तर आज त्यांची ऑर्गनायझर आहेत आमच्यासमोर संजय नागवेकर सर आहेत, एकेकाळी डॅझलिंग गोवाचे कॅप्टनशिप. आणि ह्यांची खेळी आम्ही अगदी लहानपणी असताना बघितली, बोर्डिंग ग्राउंडवर म्हणा किंवा आणि इतर ठिकाणी म्हणा. आणि आमच्याबरोबर हा आता मालवणचो बाहुबली देवबागचो दर्शन बांदेकर. आज तुमका याची बॅटिंग बघूक गावतली.
समाप्त झालाय. 16 धावा धावफलकावर 5.
नमस्कार, तात्या माझा नाव, कोकणातलो मालवण ह्यो माझो गाव. तर Tatyancha Malvan या चॅनलवर तुमचं स्वागत असा. आज मांद्रेम ट्रॉफी हा आणि त्या मांद्रेम ट्रॉफी निमित्त आमचे सगळे मालवणचे एका तालुक्यातले सगळे दिग्गज प्लेयर घेऊन मी मांद्रेमला इलय गोव्याक आणि त्यांची टूर्नामेंट असा. आज ज्या टुर्नामेंटला घडतात आता तुमका नक्की बघूक गावतला, नक्की पूर्ण व्हिडिओ बघा. विशाल आपली गदा घेऊन बसताना.
चल, फोन कर.
जाय जाय.
परोळ्याच्या पंपावर थांब, यांका घेऊन येतो.
ये ये.
घेतो मी, चल ती. थोडी वर कर, वर कर, थोडीशी वर ढकल, थोडीशी ढकल, जास्त नको पाहिजे तर. हा. थांब थांब, काय नाही, बस काय बसली.
पायस चला ना सुनील.
होय होय.
चला ना.
ओके ओके, चल.
खयच्या मार्गे जायचं आपल्या?
आनंद.
नाही नाही, कुमारवाडी जायचं ना. तर चाललो आम्ही गोयक, Mandrem trophy, Mandrem champion trophy. वाईट जरा मी इथे जागरण असोय पूर्ण, जरा झोप ये होती. सचिन चालवता गाडी आणि दर्पण झोपे काढता वाटी बसाना नुसते आणि टोपरी घालता कसली आंगडा टोपरा आहे का घेऊन येवा एकदा. सुनील अगदी मांडी घालून बसलो हा पुढे. सुनील, हाय कर.
हाय हाय.
सबस्क्रायबरला, तुझे फॅन्स खूप असतात हा आमच्या चॅनलला.
Okay.
Will be referred here. Good piece of wicket keeping. He was off in a flash to get rid of the bails. Vikas Kadam.
अरे यो
Every step he has taken.
यो क्रिकेटर आणलास का फॉरेनर आणलास?
Kadam Kadam badhaye ja. And getting rid of the bails very quickly. Was the Kadam of Mohit Gaonkar in the crease or out of the crease?
खातलो कायच रे नुसतं.
जबरदस्त ground.
Beautiful sound system by Mahalsa Electrical and Sound, Tanay Mahamal stage.
हा, मग आमका आमलेटच द्या, पोहे नको मग. आमलेटच द्या. आमलेट खाऊया. आज शुक्रवार हा, आमलेट बघूया.
This is the best opportunity to break the momentum.
सुंदर फलंदाजी व्हायचा होता. मी म्हणेन 8 षटकांचा सामना धीरज एकेरी दुहेरी धावसंख्या आक्रमण शोधून देतोय मी.
आणि किट इलेला असा दर्पण शोधून शोधून घेता ट्रॅक खयची बरी आधी.
स्लॉट ओव्हरला ते आक्रमण करतील अक्षय कदम आपल्याला बघायला मिळेल.
आणि
आणि त्याचबरोबर चंदन नाईक आपल्याला बघायला मिळाले. 37 धावांचे 16 चेंडू 28 धावांची बहारदार खेळी ते मात्र मोहित गावकरची त्याच्या साथीला सुरुवातच अभिषेकनं 12 धावा आपल्याला बघायला मिळाल्या.
अरे ह्याच्यात मला काय काय होती मध्ये मरणाची.
प्रवीण मोठ्या फटक्यानं प्रवीण उर्फ पापानं 16 धावा त्यांना बनवल्या आपल्या क्रिकेट संघासाठी.
मालवणातलं मोठा नाव.
हा लेखाजोखा 99चा पाठलाग करायचा आहे तो कणकवली टायटन्स कणकवली क्रिकेट संघाला.
ह्याच्यावर जरा उजेड मारूचो लागतो ना, दिसाचो नाही, जवळ जाऊन घेऊचा लागतं जरा.
आदित्य साबळे आणि गोलंदाजी मार्कवर अमीर आपण पाहतोय. जमिनीमध्ये फटका फॉलो क्षेत्ररक्षण करायचं होतं.
चला लवकर तयारी करा, बोलवलं नाही.
क्षेत्ररक्षक रणसंग्राम जणू काही विद्यमान सोहळा आणि स्पर्धेच्या माध्यमातून टीम ऑफिशियल्स त्रिमूर्ती सुंदर पद्धतीचे आपल्याला बघायला मिळत आहेत.
चला मालवण बॉयज, मालवण बॉयजची मॅच बघू फॉरेनर इलो बघा.
सर ऑफिशियल्स रुपेश गबस, त्याचबरोबर सर योगेश दाभोलकर उर्फ मुन्ना दाभोलकर आणि सर अमेय नाईक हे आपण पाहतोय. खोलवर टप्प्याचा चेंडू यॉर्कर यॉर्करसाठी मोहित गावकर हल्लीच्या मोसमामध्ये सुंदर पद्धतीची गोलंदाजी फलंदाजी करतो.
डायरेक्ट इंग्लंडचो प्लेअर इलो मॅच तुमची मॅच बघू.
मोहितनं हेरलं सुरुवातीला. आपलं हार्दिक स्वागत मांद्रेम चॅम्पियन ट्रॉफी मध्ये. त्याचबरोबर काणकोण टायटन्स काणकोण क्रिकेट संघाचा उदा त्या मांद्रेम चॅम्पियन ट्रॉफीच्या माध्यमातून हार्दिक हार्दिक स्वागत. 16 धावा धावफलकावर 5 गड्यांच्या मोबदल्यात आपण पाहतोय. अक्षय कदम आणि प्रदीप रासम ही जोडी मैदानावर आपण पाहतोय. प्रदीप 6 चेंडू 9 धावा, अक्षय कदम 2 चेंडू 2 धावा लेखाजोखा. आता 24 ला करायचं आहे मात्र 83 एकला खेळवेन, पण त्यानंतर मात्र सुंदर गोलंदाजी मुकेश यांनी फिंगर रोल केलं, लेग ब्रेक केला आणि तो पण गतीवर स्वार होऊन यासाठी त्याची खास ओळखलं जातं.
ब्रजेश रावले, विशाल जिलुडबे, वैभव परब, हे फाले.
पुन्हा एकदा सुंदर चेंडू डायरेक्ट बघायला मिळतो. क्षेत्ररक्षक वेगाने आलाय, परतीची फेक करेल तोपर्यंत बॅकअप.
दोन ओव्हरी कंपल्सरी पॉवर प्ले, एक ओव्हर MCT over आहे जी 3 ते 6 ओव्हरच्या आतमध्ये घ्यायचं आहे, घेवपाची तुमकां घेवना जाल्यार सवी ओव्हर ही पॉवर बॉलरान घेवपाची, हेणी घेवपाची, फिल्डिंग टिमीक घेवपाची. 60 सेकंडमध्ये बॅट्समन तिथे पोचायला पाहिजे, नाहीतर टाइम आउट आहे बॅट्समनला. अमय.
दुसरी गोष्ट, बॉल तुम्हाला चेक करायला भेटणार नाही. बॉल चेक करून एकदा पहिली विजिट पावल्यानंतर बॉल एकदा चेक केला, मागीर तुमकां बॉलाक हात लावपाक
माघारी परतला, फटका फसला. मोहित गावकरनं एक सफलता मिळवली आपल्या क्रिकेट संघासाठी. आणि डाव्या हाताचा मुन्ना ना मुन्ना नाला खेळी आठवावी लागेल वेंगुर्ले कॅम्पच्या स्टेडियमवरची, कारण त्यानं फटकेबाजी केली होती, 50 धावांची बहारदार खेळी केली होती. पण आता चेंडू कमी आहेत, धावांचं लक्ष खूप मोठं आहे. 17ला करायचं आहे 76.
दोनच बाय, दोनच बाय, ते दोनच बाय. ओके, क्लिअर आहे ना?
आणि किती इश्यू हा?
मत्ता कोण?
सुंदर चेंडू आपल्याला बघायला मिळतोय. मोहित गावकरनं, अबीरनं आणि त्यांच्या प्रणीत सावंतनं काही गोलंदाजी केली. ही कणकवली क्रिकेट संघाच्या फलंदाजांना न समजणारी गोलंदाजी, त्यामुळे मोठे फटके थांबले गेले. पण सुरुवातीला मी म्हणून विकास कदमनं घाई केली, खराब फटका खेळला.
Tail is a call.
आडव्या बॅटनं मोठा फटका टोलवायचा होता. क्षेत्ररक्षक थोडासा दूर आहे. नोमॅन्स लँड मध्ये चेंडू विसरला. एकेरी धावसंख्येची पावलं दुहेरी धावसंख्येकडे ही धोक्याची ठरतील की काय? संत गतीने क्षेत्ररक्षण परतीचा दोन तर बनले आहेत आणि सांघिक धावफलकावर आता स्थिरावलेला पाऊस सुद्धा पूर्ण झाले.
आणि टॉच पहिलोच जिंकलेलो हा.
25 धावा धावफलकावर, 6 गड्यांच्या.
बॉलाची चॉईस चालू आहे.
25 धावा धावफलकावर, 14ला करायचे आहेत 74. अत्यंत थोडीशी उंची घेतलेला चेंडू बॅकफुटला जाऊन फटका आणि त्या घेऊन काढलाय.
टीम मीटिंग.
एकेरी धावसंख्येकडे पावलं वळतील. एकेरी धावसंख्येची पावलं दुहेरी धावसंख्येकडे. मी म्हणेन ना, ही फलंदाजी सुरुवातीला पाहिजे होती धीरज. ह्या धावा सुरुवातीला जमवायच्या होत्या कणकवली क्रिकेट संघाला. कणकवली क्रिकेट संघानं केलेली काही अति काही संकटात नाही आणि त्यानंतर संकटात तो आला. 12.
दर्शन, ह्या मी लावलं तेव्हा गोरोवन रे.
30 धावा धावफलकावर. 10ला आता 69 करायचं. सामना जवळजवळ गणपती
हेका दिलंस तर माका वाटतं ती क्रीम काळी पडतली अशी वाटतं.
तर आपल्याला बघायला मिळते गणपती वॉरियर्स कोंडा क्रिकेट.
नाही बा, माझा होता आता रे.
आगमन आपलं सहर्ष स्वागत आहे. मांद्रेम चॅम्पियन ट्रॉफी 2025च्या माध्यमातून कमेंट्री बॉक्स मध्ये आपण एक सुंदर आवाज ऐकूया. गोवारज इंग्लिश.
ये ये ये, welcome. Welcome.
Thank you.
Please.
व्यासपीठ मग जबरदस्त हो.
Thank you, thank you, thank you.
Request Shri Mahesh
एकदम ऐस पैस आणि मॅच बघू पण मजा येते.
हवा पण मस्त
Mohit Gaonkar. Mohit, if you can, he'll be receiving the man of the match trophy from our whole and soul Mahesh Konadkar. पुष्पगुच्छ भेटून त्यांचे स्वागत केले वयता. मांद्रेम बॉयज यांच्या आयोजन Mandrem Champions Trophy. Cricket.in. Played into the covers. Mid off fielder will cut it off. A single more has Steer the ball into the short third man, will pick up a single. And so well bowled, full line delivery. Played into the covers, quick single. Oh, shy the stumps as well.
Jatin, तुझी बॉलिंग कशाक चलतली जा? बॅट्समॅनाक तू दिसाचा ना.
आणि साईश इलेव्हन मालवण क्रिकेट संघ पाठलाग करेल तो मात्र 79 या धावसंख्येचा.
प्रजेश आणि सचिन opener.
48 प्रजेश रावले आपण पाहतोय. मोठा फटका प्रजेश रावलेच्या बॅट मधून क्षेत्ररक्षकाला भेदून गेला. क्षेत्ररक्षक चेंडूची शरद आहे. चेंडू अडवण्यात मात्र त्यानं धन्यता मानली आहे. बॅकअप येईपर्यंत दोन धावा, तिसरी धाव घेण्याचा प्रयत्न आणि तिसरी धाव मी म्हणेन काणकोण टायटन्स काणकोण. खोलवर टप्प्या चेंडू, परफेक्ट यॉर्कर विलेज सतर्कचा अखिल देसाई आलाय. परतीची फेक द्यायला माहित पण पाहतोय. आला मोठा फटका आपल्याला बघायला मिळाला. क्षेत्ररक्षक आहे, सुंदर क्षेत्ररक्षण करत एकच धाव देऊन गेलाय. साई शिलोन क्रिकेट संघासाठी प्रजेश रावले. गोलंदाजी करायची होती तिला. शॉर्ट पिच चेंडू बॅकफुटला जाऊन या ठिकाणी सुंदर फटका टोलवला. क्षेत्ररक्षक वेगानं आला. परतीची फेक, तोपर्यंत एकेरी धावसंख्येची लहर टेनिस क्रिकेटच्या माध्यमातून ती चुमकी धाव संबोधली जाते. आणि मोठा फटका आडव्या बॅटला आपल्याला बघायला मिळाला. त्या ठिकाणी प्रोटेक्शन तयार आहे, क्षेत्ररक्षक आहे. तोपर्यंत मात्र एकच धाव आपण पाहतोय. थोडस आदळले समोरासमोर, धावांची आवश्यकता असेल. मॅच मध्ये मजा आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा तगडा खेळाडू, ज्याचं नाव सिंधुदुर्ग जिल्ह्याचं, कारण गोलंदाजी प्रभावशील आहे काणकोण टायटन्स काणकोण क्रिकेट संघाकडे.
Batting batting batting.
पाच चेंडू, विजयासाठी पाच धावांची आवश्यकता.
बाउंड्री जातली, ड्राईव्ह मारला नुसतं.
मोठा फटका तर आलाय दर्शनचा. क्षेत्ररक्षक दूर आहे. नो मॅन्स लँड चेंडू विसरलाय. एकेरी धावसंख्येची पावलं दुहेरी धावसंख्येकडे वळली आहेत. पुन्हा एकदा फटका फसलाय की काय? हे झेल बनलंय की काय? शेवटच्या क्षणात आणि एकेरी धावसंख्येची पावलं फुल टॉस पद्धतीचा चेंडू मोठ्या फटक्यानं
Great shot, great shot यार, शाबास, गुड शॉट, शाबास.
सामना समाप्त केलाय. चौकार क्रिकेट संघ विजयी होत.
अभिनंदन बॉयज.
काणकोण टायटन्स काणकोण क्रिकेट संघाचं कौतुक करावं लागेल. काय का गोलंदाजी केली. मॅन ऑफ the match साठी या ठिकाणी धीरज पालेकर आम्हाला सांगतील, पण 21 चेंडू 39 धावांची बहारदार खेळी करणारा प्रजेश रावले आपल्याला बघायला मिळालाय. 3 चेंडू 8 धावा या दर्शन बांदेकरच्या. कॉमेंटेटर सर तुषारजी नाईक मायक्रोवर जोडले जातील.
मस्त. Well played, well played boys.
आणि खेळपट्टीबद्दल काय बोलू इच्छितो, कारण चांगली फटकेबाजी पण झाली.
खेळपट्टी खूप सुंदर आहे. अशा क्वचित ठिकाणी खेळपट्टी असतात. खेळपट्टी करणारा म्हणजे सल्यूट करतो की सुंदर चांगली खेळपट्टी ही बनवली आहे खेळण्यासाठी. बॉल चेंडू चेंडू व्यवस्थित दिसतो.
अभिनंदन आणि पुढच्या वाटचाली वाटचाली.
त्यानंतर
Well played.
मोठा फटका आलाय, फटका बसलाय की दर्शन बांदेकरचा. नो मॅच टाइम मध्ये एकेरी धावसंख्येची पावलं दुहेरी धावसंख्येकडे प्रथमतः वाटलं होतं.
Good run, good run. मार पाटल्या राख.
8 धावांची आवश्यकता.
शॉट रे.
आडव्या बॅटने फटका आपल्याला बघायला मिळतोय. गॅप मध्ये खेळून काढलाय. तर मगासारखा सामना MS Dhoni स्टाईलने सामना समाप्त करतोय की काय? मोठा फटका आपल्याला बघायला मिळाला. क्षेत्ररक्षक आहे पण त्यांना झेल टिपलाय. गोलंदाजी मार्कमध्ये गोलंदाज आपण पाहतोय तो मात्र मोहित गावकर आणि बघूया मोहित सज्ज समोर आहे विशाल. कुठला जाऊन मोठ्या फटक्यानं MS Dhoni स्टाईलनं जसा सामना दर्शन बांदेकरनं समाप्त केला तसाच वेला मिळेल तो मात्र कणकवली टायटन्स काणकोणा विपक्ष कणकवली टाउन कणकवली क्रिकेट संघ. कॉमेंट्री बॉक्स मध्ये आवाज आपण एक सुंदर इंग्लिश कॉमेंट्री आपण आवाज ऐकूया. सर तुषार नाईक आमच्या कॉमेंट्री बॉक्स मध्ये जोडले जातील. या मालवण तालुक्यातील हे उभरते सितारे आपण बघायला मिळाले.
भाई, not out.
तीन दिले तो साई.
सोप्या नाही हा त्यांका दोन्ही टीमिंग सगळ्यांनी ना व्यवस्थित गेम केलेलो आपलं. स्वतःसाठी सगळ्यांनी आपल्या टाळी वाजवा.
Well played, well played boys, well played.
दोन पॅटीस खाल्यान बरं नाही नाही म्हणा.
एक मॅच खेळायची हा, जिंकून जाऊचा आपण.
चला या. गणपती बाप्पा.
एक minute.
Both the teams will
सिंधुदुर्गातलो एक नंबर 1 कॉमेंटेटर आज गोव्यात भेटलो आणि राजचो फेवरेट आणि खरोखर सुंदरशी कॉमेंट्री करता आणि आमच्या तात्यांचं नाव खूप घेता. तसो आमचो जवळचो मित्र.
योगेश परब. तुमका सांगते, म्हणजे तुमका माहितीच असतलं हो, तरी पण आपलं सांगतोय मी. योगेश परब ह्यो आमचो जवळचो मित्र, उत्कृष्ट कॉमेंटेटर असा. आम्ही इलव गोव्याक मांद्रेमला.
बघ मरे थंय.
ह्यो हा बंबा ना, नाव काय? डंबा, डंबा. मगाचपासून बघतोय मी, ह्या रखरखत्या उन्हात खंय बॉल जाय थंयसून एकटो जावन बॉल शोधून आणता. आणि हय म्हाका कळला की जंय गोव्याक मॅची असले जवळपास थंय सगळ्या बरं असता आणि ह्यो खरोखर एक फुल गोंयभर असता आणि खरोखर एकदम आयोजकांक हेल्प असता हेची. आणि खरोखर आमच्या Tatyancha Malvan ह्याच्याकडनं खरोखर तुका शुभेच्छा आणि असाच कार्य करीत राहू गोव्यासाठी.
स्पर्धेच्या माध्यमातून साई शिलवण संघाचं प्रतिनिधित्व करणारा खेळाडू, सुंदर क्रिकेट त्याच्या माध्यमातून आपण पाहतोय. टेनिस क्रिकेट मधील वलयांकित नाव आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचा चॉकलेट हिरो म्हणून ज्याची ख्याती करते सर सुनील मालवणकर. आज वय वर्ष जवळजवळ 40 वय वर्ष आणि 18 वर्षाच्या मुलांना लाजवेल अशी खेळी याच्या माध्यमातून आपण पाहतोय. मांद्रेम बॉईज आयोजित मांद्रेम चॅम्पियन ट्रॉफी 2025 च्या माध्यमातून सर अगदी कमी, हॅलो, अगदी कमी वयामध्ये ज्यानं आपलं नाव सिंधुदुर्ग जिल्हा, गोवा राज्यामध्ये आपल्या नावाचा दर्जा गाजवलाय, दबदबा गाजवलाय. IPL पर्यंत मुंबई इंडियन्सच्या ट्रॉफीला ज्यानं विजेत्या पदाचा मानकराचा ट्रॉफी ज्यानं उचलली आहे, त्यांच्या कोट्यातून सराव करत असताना सिंधुदुर्ग जिल्ह्याचा कोहिनूर हिरा आणि गोवा राज्यातील आयकॉन खेळाडू ज्याची प्रसिद्धी दर्शन बांदेकर यांचा मान सन्मान या स्पर्धेतून.
For playing their Taluka team.
आज मी इलय गोव्याक मांद्रेमला. मांद्रेम बॉईजने ऑर्गनाईज केलेली मांद्रेम चॅम्पियन ट्रॉफी 2025 ही तालुकास्तरीय स्पर्धा असा क्रिकेटची. आणि आज आमची तालुक्यातली एक टीम, आमची पण बरीच स्वप्न होती की आमच्या तालुक्याची एक टीम होऊची, ती आज पूर्ण झाली. तालुक्यातसून आमच्या दर्शन सुनील मालवणकर हे, विशाल लुडबे, दर्पण आचरेकर हे नावाजलेले प्लेअर, ब्रजेश रावले हे खेळतात एका टीमीसून. आमची इच्छा होती की आज या मांद्रेम ट्रॉफीमुळे शक्य झाला, कारण आज त्यांच्यानी तालुकास्तरीय, नाहीतर आजपर्यंत स्पर्धा भरले आणि आउट ऑफ सिंधुदुर्गातलेच प्लेयर येऊन किंवा आज एक हैलो एक थैलो असे एकत्र करूनच हे मोठमोठी बक्षिसाची रक्कम नेलेली आहे. तर आज त्यांचे ऑर्गनायझर आहेत आमच्यासमोर संजय नागवेकर सर आहेत, एकेकाळी डॅझलिंग गोवाचे कॅप्टनशिप आणि ह्यांची खेळी आम्ही अगदी लहानपणी असताना बघितली, बोर्डिंग ग्राउंडवर म्हणा किंवा आणि इतर ठिकाणी म्हणा. आज दोन शब्द आम्ही त्यांच्या तोंडून ऐकूया की मांद्रेम ट्रॉफीबद्दल दोन शब्द सांगा सर, मांद्रेम ट्रॉफीबद्दल.
Ball of the over.
Thank you, thank you Lara.
Seven balls remaining in the innings now.
सर्वप्रथम तुझं मी अभिनंदन करतो आणि तुला पण welcome करतो आमच्या मांद्रेम चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी.
खरंच खूप बरं वाटलं, कारण एवढी वर्ष आम्ही भरपूर क्रिकेट खेळलो महाराष्ट्रामध्ये, सिंधुदुर्गामध्ये. मला पण वाटत होतं की मालवणसारखी टीम, दर्शन बांदेकर म्हणा किंवा माझ्याबरोबर खेळणारा सुनील मालवणकर म्हणा, यांच्यासारखे प्लेअर येऊन आपल्या ग्राउंडवरती खेळायचं. म्हणूनच आम्ही, माझा मित्र जो महेश कोनाडकर आहे किंवा अंबाजी कोनाडकर आहे, असे आमचे जे आयोजक आहे, यांनी आम्ही विचार केला होता की आपण भरगच्च बक्षीस ठेवायचं, पण ते बक्षीस आपल्या गावातले, आपल्या सिंधुदुर्गातले प्लेयर घेऊन जायला पाहिजे. त्यांना वाटलं पाहिजे की आम्ही पण कुठला मोठा टुर्नामेंट खेळलो आणि तिथं आपण 5.5 लाखाचं बक्षीस जिंकलो. कारण आजकाल काय होतंय की आपण मोठी मोठी स्पर्धा बघतो, त्याच्यामध्ये बाहेरचे मुंबईचे म्हणा, दिल्लीचे म्हणा किंवा पुण्याचे म्हणा, हे प्लेयर येऊन तिथं खेळतात, ते परफॉर्मन्स करतात आणि जी स्पर्धेचे जे वलय असतो त्या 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 प्लेयर पुरताच राहतो. कारण आम्हाला माहिती आहे, जेव्हा आम्ही क्रिकेट खेळायचो त्यावेळी आपण महाराष्ट्रातले म्हणा किंवा आपल्या गोव्याचे म्हणा, आमच्या पाठीमागे भरपूर प्रेक्षक असायचे, पण आजकाल ते दिसायला बघत नाही आहे, आपण ते पाहत नाही आहे. म्हणून मी विचार केला की यंदा आपण ते तालुका लेवल टुर्नामेंट खेळवायचा आणि एक एकदम चांगलं असं आयोजन आम्ही केलं आहे इथं. आणि चांगलं वाटलं की मालवणसारखा संघ चांगला परफॉर्म करतो. मला मला खात्री आहे की हे पण क्वार्टर फायनल नक्की पोहोचणार आहेत. आणि खरंच तुम्हाला लारा, तुला पण बघून भरपूर बरं वाटलं, कारण असे जर समजा आपण टेनिस क्रिकेटसाठी समजा असे आपण सपोर्ट केला, साईश साईश या याचा मालक म्हणा, महादेव नाईक म्हणा, यांनी यांनी तुमच्यावरती या या मालवण टीमवरती विश्वास ठेवून त्यांना एवढं मोठं बक्षीस टीम टाकायला त्यांनी मदत केली. असे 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 स्पॉन्सर आपल्याला पाहिजे आहे, जे क्रिकेटसाठी लोक पोरांना वरती आणायला मदत करणार. So thank you very much. आणि मी अपेक्षा करतो की उद्या आमची ग्रँड क्वार्टर फायनल आणि रात्री फ्लडलाईटवरती सेमीफायनल, फायनल आहे. मी तुझ्या या चॅनल मार्फत सगळ्यांना विनंती करतो की उद्या आपण नक्की या, तुम्हाला एक चांगला क्रिकेट इथं बघायला भेटेल. Thank you.
धन्यवाद संजय सर. खरोखरच एकदम महत्त्वपूर्ण माहिती दिलास आणि खरोखर एवढा भव्य दिव्य आयोजन बघून मन प्रसन्न झालं आमचा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या स्पर्धेचं आगळा वेगळा आयोजन म्हणजे काय, तर हे 4 दिवस जे सामने झाले ते दिवसाचे होते आणि उद्याचे जे मेन सामने होत, म्हणजे सेमीफायनल, फायनल, हे नाईटमध्ये होते आहेत. त्यामुळे जे कामाधंद्या प्रेक्षक वर्ग असतात ते येऊन नक्की बघू शकतात. उद्या तुम्ही नक्की यावा आणि या सामन्याचे आनंद लुटा. आजपर्यंत
Last three scoring shots have been three sixes.
आपण tennis
Six to finish the over number 7.
.com वरून भरपूर सामने बघलो.
Of the second and third delivery of the final.
पण त्या मागचा जो मेन चेहरो हा तो आज तुम्ही पहिल्यांदा बघतास माझ्या मते तरी, कारण ते कॅमेऱ्यासमोर येणार नाही तर कॅमेऱ्याच्या पाठी कायम असतात.
89.
तर असे आमचे मित्र गौरव सर.
हे आमच्या सिंधुदुर्गातल्या ह्या आमच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आणि आज ते नॅशनल लेवल नाही पण इंटरनॅशनल लेवलपर्यंत पण पोचले आहेत आपली साईड घेऊन.
13 runs in deliveries.
आणि त्यांचे जवळजवळ 20 लाख सबस्क्रायबर आहेत tennis.comचे.
Outside edge and It will be
आणि माझी तुमका विनंती आहे की माझे जे सबस्क्रायबर आहेत ते नक्की ह्या tennis.inला सबस्क्राईब करा आणि खंय खंय सामने असतात ते तुम्ही नक्की बघा, तुमका हे बघूक गावतले.
In walks Sarfaraz.
अशा प्रकारे हे एका साईडीक बसान तुमका सगळा दाखवतात, रिव्ह्यू वगैरे सगळा हैसून बघितला जाता.
Not a single boundary has been scored, but 11 sixes.
नक्कीच गौरव साहेबांचं चॅनल tennis.in
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा नक्की.
कुठच्या चॅनलला?
tenniscricket.inच्या चॅनलला.
tenniscricket.inला सबस्क्राईब करा असं म्हणतात ते.
आणि लाराच्या पण चॅनल सबस्क्राईब करा.
<laughs> मांद्रेम ट्रॉफीमध्ये इलो आमचो मालवणचो संघ उतरलो हा दर्शनच्या नेतृत्वाखाली आणि आम्ही दोन सामने सलग जिंकान क्वालिफाय झालो आणि आता फक्त रँकिंगसाठी तिसरो सामनो असा आणि त्याची तयारी करतात पोरगे, कारण मधीच दोन मॅचची गॅप होती आणि ती गॅप आता पूर्ण झाली. शेवटची इनिंग चालू आहे. यानंतर लगेचच तिसरो सामनो चालू होतलो, कणकवली वर्सेस मालवण. आणि आम्ही क्वालिफाय झालेलो, फक्त रँकिंगसाठी ह्यो सामनो असा, कारण समोरचो संघ क्वालिफाय जाऊ नाही, पण रँकिंगसाठी सामनो खेळवतो लागता म्हणून आता सामनो हा. तर हे आमचे आता पोर सगळे तयारी करतात. सुनील, जतीन कांबळी, सचिन टिचकुले,
पंचांचा नो चेंडू करायची होती प्रणल सावंत.
इकडे दर्शन बांदेकर.
पाय पुढे पडला आणि दंडात्मक केलं गेलं.
विशाल लुडबे.
गोलंदाजाला म्हणजे येणारा चेंडू असेल तो free चेंडू असेल.
निखिल Paradkar.
या फ्री हिटवर एक जर मोठा फटका आला तर कानकोणा टायटन्स कानकोणा क्रिकेट संघासाठी प्रति षटकामध्ये 20च्या सरासरीने खेळायचं आहे.
राज, आकाश. आता हे तयारी करतात फ्रेश होऊन. आणि चॉकलेट बॉय दुसरा एक मालवणचा पायस आल्मेडा.
फ्री हिटचा चेंडू मिनी हेलिकॉप्टर मध्ये उडवलाय. आनंद पाटील स्क्रीनवर आलाय. फ्री हिटचा चेंडू त्यावर एकच धाव मिळाली आहे.
इकडे राजा.
एकेरी धावसंख्येनं सांघिक धावफलकावर 16 धावा.
आणि इकडे विकी.
धावफलक ठीकठाक आहे. सांघिक धावफलक.
Well played, well played, well played, best of luck. राखीव खेळाडू सुनील मालवणकर गेलो आज. शॉट रे.
And has been punished. 2025 steers the ball into the covers, will pick up a single. Projected.
अरे नाईटला मजा करू काय तू दर्पण हा काय?
दर्पण देतो तुका मजा ना.
हा.
दर्पण, वैभव, तुका सगळं.
मग तुका सगळे मजा येतले, तू काय काळजी करू नको. मजा गेलं.
The offside design chance of a wicket and
तीनवले सामने जिंकान टॉप वनला जाऊन रवलेले हो.
काय टाकतं, कोण टाकतं? टाकू बिकूचा काय नाही, मग असं व्यवस्थित राहा. 5 लाख खेळा गेलो, 5.5 लाख.
Congratulation boys. Tinavale सामने जिंकान टॉपला रवलात.
Man of the match, 27 धावांची बहारदार खेळी करणारा दर्पण आचरेकर.
अरे वाह दर्पण, दर्पण, क्या बोला था मैं गाड़ी में तेरे को?
सन्माननीय गावाची पुढची उभरती. Man of the match पंच मेंबर सन्मान्य या मॅचचा मॅन ऑफ the match चा किताब दिला जातोय सन्मान्य राजेश मात्रेकर यांच्या शुभ हस्ते दर्पण आसरेकरला. 27 धावांची बहारदार खेळी आणि या मॅचचा मॅन ऑफ the match ज्यांनी सुंदर असा पिच क्युरेटर, पिच रिपोर्टर आमचे सन्माननीय अभि रेडकर यांच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळालंय. आणि या स्पर्धेचे सर्वेसर्वा सर महेश बाई कोणा मान सन्मान ही दाद द्यावी लागेल मांद्रे बॉईज सर महेशजी कोणाकर, सर संजय नाग.
तर आज तीनवले सामने जिंकान आमची टीम क्वालिफाय झालेली आहे, नंबराक येऊन रवलेली आहे टॉपला. आणि आता उद्या क्वार्टर फायनल, सेमीफायनल आणि फायनल असे ह्या असत. आजचो जर ह्यो व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जर नवीन कोण चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.